मित्रांनो, एका छोट्याशा गावातली ही गोष्ट आहे. गावाचं नाव होतं भिलवडी. डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं. शेतं, ओढा, मंदिर आणि टोकाला एक जुनी काळी वाडी. तिला गावकरी राणेवाडी असे म्हणत असत. गावातल्या म्हाताऱ्यांपासून ते लहान लेकरांपर्यंत सगळ्यांना तिच्याविषयी माहिती होतं की रात्रीचं राणेवाडीकडून हसण्याचे आवाज येतात. लोक म्हणायचे तिथं एखादी मुलगी रडते तर कधी हसते. रात्रीच्या वेळी कोणीही त्या वाटेनं गेलं तर त्याला कोणीतरी मागून आवाज देतं. पण तरीही काही जणांना फक्त ते भास आणि भाकडकथा वाटत असत. तर गोष्ट सुरू होते ही तीन मित्रांपासून. त्या गावात तीन मित्र राहत, राजा, बंड्या आणि संत्या. रोज रात्री चौकात बसून हे तिघं मस्त गप्पा रंगवायचे, चहाचे घोट घ्यायचे आणि कुठल्या तरी वेडगळ विषयावर वाद घालायचे. तर त्या रात्री पावसाचे थेंब थेंब टिपकत होते. हवेचा हलका थर आणि चहाच्या वाफेत मातीचा सुगंध पसरला होता. तेवढ्यात बंड्या म्हणाला, अरे ऐकताय का, गावकरी म्हणत्यात राणेवाडीत भूत आहे, चला ना आपण जाऊन बघूयात. राजा थोडा हसला, अरे बावळट, वाडीमध्ये भूतबीत काही बी नाही, लोकांच्या फक्त भाकडकथा आहेत. आणि तू कधीपासून असल्या गोष्टींवर विश्वास ठेवायला लागला? पण संत्या मात्र थोडा घाबरलेला. तो हळूवार म्हणाला, अरे पण माझ्या आजीनं सांगितलं होतं, एक मुलगी तिथं विहिरीत पडली होती आणि तिचंच भूत आता त्या वाडीत वास करतं. बंड्या उठला आणि हात आपटून म्हणाला, चला आजच जाऊ आणि एकदाचं खरं खोटं करूनच टाकू. ते तिघही टॉर्च, माचीस आणि थोडी हिंमत घेऊन रात्री साडे अकराला निघाले. रस्त्यावर कुत्र्याचं भुंकणं, शेतातून बेडकाचा आवाज आणि आकाशात पूर्ण चंद्र. जशी जशी वाडी जवळ येऊ लागली तशी तशी हवा अजूनच थंड झाली. झाडांच्या सावल्या आता लांब लांब पसरल्या. संत्याच्या हातातला टॉर्चचा प्रकाश जरा जरा लटपटत होता. अरे बंड्या, तिकडे बघ, त्या खिडकीत कोणतरी उभं आहे. सगळ्यांनी तिकडे पाहिलं. वाडीच्या तुटक्या खिडकीतून एक पांढरा झग्यासारखी आकृती त्यांना हलताना दिसली. त्यावर राजा म्हणाला, अरे कशाला बी भीत येड, वाऱ्यानं पडद्याचा तुकडा हलतोय. ते तिघही आतमध्ये गेले.
दार ढकलताच किरकिरलं. आतमध्ये मिट्ट काळोख पसरला होता. जुन्या लाकडाचा वास आणि धुळीच्या थराखाली मोडकी बाहुली पाण्याखाली आली. बंड्या थोडा पुढे गेला. हेच ते ठिकाण बहुतेक, जिथं ती मुलगी पडली होती. इतक्यात मागून एक हलका हसण्याचा आवाज आला. सगळेजण जागीच थबकले. संत्या म्हणाला, क क- कोण आहे तिकडं? पण समोरून काहीही उत्तर आलं नाही. फक्त हलकी पावलं, जणू कुणीतरी शेजारून चालतंय असा त्यांना भास होत होता. राजाचा हात थरथरला आणि तो म्हणाला, अरे चला पटकन परत जाऊ, मला काहीतरी बरोबर वाटत नाही. पण बंड्याची हिंमत मात्र अजून तगडी होती. नाही रे, आपण आलोच आहोत तर विहिरीत तरी बघून जाऊ. ती विहीर मागच्या अंगणात होती. अंधारात एकदम खोल, गडद आणि शांत. संत्याने टॉर्चचा प्रकाश आतमध्ये टाकला आणि आतमधून एक लहान मुलीचा चेहरा दिसला. अगदी फिकट, पांढरा आणि ओले केस तिच्या चेहऱ्यावर चिकटलेले. ती वर पाहत हसत होती आणि तेवढ्यात एक आवाज सर्वत्र घुमला,
खेळशील का माझ्यासोबत?
विहिरीतून आलेल्या त्या हसण्याच्या आवाजानं तिघांच्या अंगातलं रक्त गोठलं. राजाच्या हातातली टॉर्च खाली पडली आणि प्रकाश थेट विहिरीत गेला. पण आता तिथे काहीही नव्हतं, ना चेहरा ना आवाज. संत्या धडधडत्या हृदयाने म्हणाला, आपण इकडून लगेच निघूया रे, मला वाटतं हे ठिकाण साधं नाहीये, लोक म्हणतात ते खरंच आहे का? बंड्या मात्र थोडा बावरलेला. अरे मी खरंच पाहिलं, ती विहिरीतच होती आणि माझ्याकडे पाहून हसत होती. त्यांनी घाईघाईनं मागचं दार शोधलं, पण वाडीचं दार आतून घट्ट झालं होतं. जणू कोणीतरी त्यांना बाहेर जाऊ देत नव्हतं. अचानक वरच्या मजल्यावरून पावलांचे आवाज, टक टक टक. तीन पावलं एकदम थांबली आणि मग एक हळूसा आवाज त्यांच्या कानी पडला,
तुम्ही का आलात माझ्या घरी?
सगळ्यांनी एकाच वेळी वर पाहिलं. जुनी झोपाळ्याची खुर्ची हळूहळू हलत होती आणि त्यावर एक छोटी सावली बसलेली दिसत होती. केस पाण्याने ओले, चेहरा निस्तेज आणि तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक, अगदी गोड पण भयानक.
मी रोज खेळते, पण कुणीच येत नाही माझ्याजवळ.
राजा, बंड्या आणि संत्या भीतीने आता थरथर कापतच पळायला लागले.
आणि ते तिघही जीवाच्या आकांताने धावतच पुन्हा गावाकडे आले. श्वास सैलावला, पण शरीर घामानं ओलं झालं होतं. ते सरळ राजाच्या घरी गेले. आत गेले तर घरच्यांनी त्यांना पाहताच ओरडायला सुरुवात केली. अरे वेड्यानो, सांगितलं होतं ना राणेवाडीत जाऊ नका. राजा श्वासावरत म्हणाला, आई, आम्ही त्या वाडीत ती मुलगी पाहिली. ती हसत होती आणि आम्हाला म्हणत होती माझ्यासोबत खेळा. कोण होती गाई ती मुलगी? तेवढ्यात त्याच्या वडिलांनी एकदम गंभीर चेहऱ्याने सांगितलं, ती वाडी कधीकाळी राणेंच्या मालकीची होती. त्यांची एक लहान मुलगी चंपा, ती रोज अंगणात बाहुल्यांशी खेळायची. एके दिवशी पावसात खेळता खेळता ती अचानक पाय घसरून विहिरीत पडली आणि तिचा तिथेच जागी बुडून मृत्यू झाला. आईच्या डोळ्यात पाणी आलं. आम्ही थक्क होऊन त्यांच्याकडेच बघत राहिलो. ते पुढे सांगू लागले, त्या दिवसापासून रात्री तिचं हसणं तिथे ऐकू येतं. लोक म्हणतात ती अजूनही कोणीतरी खेळायला येईल म्हणून लोकांची वाट बघते. तेवढं बोलून बाबा शांत झाले. सर्वत्र आता शांतता पसरली. फक्त बाहेर आता वारा वाहत होता. राजाने खिडकीतून बाहेर पाहिलं. दूर राणेवाडीच्या दिशेला एक फिकट प्रकाश झळकला आणि क्षणभर त्यांना तीच हसरी आकृती दिसली, विहिरीच्या काठावर उभी, हात हलवत. आणि त्या क्षणी घराचा विजेचा बल्ब अचानक बंद झाला आणि अंधारात पुन्हा एकदा तोच आवाज आला.
खेळशील ना माझ्यासोबत?
ते तिघेही मित्र पुन्हा कधीही त्या वाडीकडे गेले नाहीत. पण गावात आजही लोक रात्रीच्या वेळी सांगतात, राणेवाडीकडून अजूनही एका लहान मुलीचं हसणं ऐकू येतं. तिला आजूबाजूच्या गावात हसणाऱ्या मुलीची वाडी असं म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या Bhaykatha With Gk या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर नक्कीच Subscribe करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया पुढच्या कथेत. धन्यवाद.